स्थानिक अंजनगाव बारी ग्रामीण भागात अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या अंजनगाव बारी मुख्य रस्त्यांची दुरावस्था झाली. तिथे पाणंद रस्त्यांचे काय असा सवाल उपस्थित होत आहे. पण शेतीसाठी चांगला रस्ता असल्यावर शेतीमाल वाहतुकीचा तसेच अत्याधुनिक यंत्रे शेतात घेऊन जाता यावीत या उद्देशाने मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेसारखी अनेक योजना राबवली जात आहे. त्या अनुषंगाने राज्य सरकारने प्रस्तावही मागवून घेतले. शिवाय रस्ते कामांना मंजुरीही मिळाली आहे. मात्र काम पूर्ण व्हायची शेवटची तिथी असून सुद्धा प्रत्यक्षात काम अजूनही अर्धवट झाले. अंजनगाव बारी निंभोरा रस्ता बांधकाम अनुक्रमे अठरा ऑब्लिक एस डी ऑब्लिक दोन हजार तेवीस ते चोवीस मातोश्री पानंदनुसार तेवीस लक्ष पंच्याऐंशी हजार सहाशे सत्याहत्तर रुपयांचे काम मंजूर करण्यात आले होते. परंतु अद्यापही परिस्थिती जैसे थे असल्याकारणाने संकल्प शेतकरी संघटनेचे नितीन कदम यांनी संताप व्यक्त केला. या ठिकाणी वाळवंटी भूभाग व मातीचे ढीग आढळून येत आहे. शेतकऱ्यांसोबत नितीन कदम यांनी त्या ठिकाणी पाहणी केली. पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागणार असल्याचे दरवर्षीप्रमाणे यावेळीही आहे. आतापर्यंत रस्त्याअभावी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. वाहतुकीचा प्रश्न असल्याने शेतकऱ्यांची इच्छा असून नगदी पिके घेता आली नाहीत. शिवाय यंत्रसामग्री शेतामध्ये घेऊन जाणे शक्य झाले नाही. आता रस्ता कामाला मंजुरी मिळाल्यानंतर का होईना प्रश्न मार्गी लागेल अशी आशा शेतकऱ्यांना होती. पण प्रत्यक्षात शेत शिवारात रस्ता कामाबाबत कोणत्याच हालचाली नाही. पावसाळ्यापूर्वी कामे सुरू झाले नाही म्हणून यंदाच्या पावसाळ्यात शेतकऱ्यांचे हालच होणार आहेत. ज्या तत्परतेने योजनेचे नामकरण झाले त्याच तत्परतेने अंमलबजावणी व्हावी अशी अपेक्षा स्थानिक शेतकऱ्यांना होती. दरम्यान शेतमालाला दर न मिळणं ही मोठी समस्या आहेच, मात्र तो माल शेतातून बाजारपेठेपर्यंत पोहोचवणे ही सुद्धा एक समस्या आहे. तसेच शेतीच्या मशागतीसाठी अत्याधुनिक यंत्रे शेतात घेऊन जाण्यातही फार मोठी समस्या उभी राहते. पावसाळा सुरू झाला आहे, त्याआधी ही कामं पूर्ण व्हावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. परंतु शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचे चित्र दिसून येत आहे. यामध्ये राजकीय हस्तक्षेपामुळे होणारी अधिकारी वर्गाची गडचेपी व कंत्राटदाराची मुजोरी यामुळे मोठा गैरप्रकार सदर निर्माण कार्यात असल्याचे नाकारता येत नाही. याकरिता प्रत्येकाची भूमिका संशयास्पद असल्याचे शेतकऱ्यांकडून व नागरिकांकडून बोलले जात आहे. यावेळी सदर कामाची पाहणी करायला गेले असता संकल्प शेतकरी संघटनेचे नितीन कदम यांच्यासह गजानन ठाकरे, प्रशांत दारोकार, सुनील कुऱ्हाडे, किशोर घुरे, राजेश्वर दारोकार, विकास वायकर, नंदू ढवळे सोबतच परिसरातील शेतकरी व संघटनेचे सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार.
नमस्कार. आज आपण आहोत अंजनगाव बारीमध्ये. हा जो पांदन रस्ता आहे अंजनगाव बारी ते निंभोरा, म्हणजे याची अशी दयनीय व्यवस्था आहे की का शेतकऱ्यांना आता शेतामध्ये जाता येते, समोर पाहिलं चिखल आहे आणि याच्यावर जो याचा एस्टिमेट आहे याच्यावर हार्ड मुरुम आहे, एट एम एम आहे, फोर एम एम आहे, चुरी आहे, बाकी पाईप आहे टाकले, पण असं काहीच प्रकार नाही ना. पुरा भ्रष्टाचार. हा कोणी साहू नावाचा कॉन्ट्रॅक्टर म्हणतो. याचे मी प्रशासन विनंती आहे, या साहू कॉन्ट्रॅक्टर जेवढेही कामं दिले यांचे बिलं स्टॉप ठेवा आणि यांच्या यांचं जे लायसन आहे ना ब्लॅकलिस्टमध्ये टाका, कारण इथे काहीच प्रकार झाला नाही. जर प्रशासनाने यांचे बिलं काढले तर प्रशासन याला जबाबदार राहील. आम्ही समजू की प्रशासनही या भ्रष्टाचाराच्या या कॉन्ट्रॅक्टरच्या याच्यामध्ये आहे, कारण ह्या कॉन्ट्रॅक्टर इथल्या लोकप्रतिनिधीच्या धवसा देतात गावाला. आमचं काहीच करू कोणी करू शकत नाही, आमचा जो लोकप्रतिनिधी आहे. आता असे लोकप्रतिनिधी जर हे शेतकऱ्याच्या पांदन रस्त्याचा तर मलिदा खात असेल तर याचा अर्थ काय समजाव? कारण पंधरा वर्षापासून इथं लोकप्रतिनिधी आहेत, या प्रत्येक एकही पांदन रस्ता झालेला नाही आहे. लोकप्रतिनिधीला म्हणतो का तुम्ही या स्वतः स्वतः पांदन रस्ते बा, आता पंधरा वर्षात किती पांदन रस्ते आणले आणि किती शासन केले, किती झाले ते जर तुम्ही केले ना प्रामाणिक, त्यातला हार्ड मुरुम दाखवा मला. हार्ड जो एट एम एम आहे, एट एम तर गोटा हे होणार नाही, होणार का दादा? हा एक जरी पांदन रस्ता दाखवा म्हणा, ह्या मला लोकप्रतिनिधी आरोप आहे, कारण की यांनी कागदावर पांदन रस्ते खाल्लेले आहेत.
नाही.
म्हणून माझी एक हे आहेत ना
काही शेतकरी पण तुमच्यासोबत आहे.
हा
गावातले शेतकरी आहेत ना सगळे, त्यांची व्यथा जाणून घ्या.
तुम्हाला काय समस्या आहे दादा?
समस्या हे जाणार नाही, हे तुरी आणून ठेवून दिला आणि बाकी अजून इकडे तसं शाळेचे पोरं आहे निंबोऱ्यामधले,
हं.
मजूर आहे.
मजूर आहे, ट्रॅक्टर नाही जात आणि साईडचा शेजारवाला म्हणजे मी माझ्या शेतातून जात नाही, मग जायचं कसं जायचं, नाला वाहून गेला तिथं सा, म्हणजे
गाड्या हे नाला वाहून गेला तिथं.
छोटे
काहीच प्रोसिजर केली नाही अजून, फक्त हे वरपारप करून ठेवून दिलं इथं सा आणि बस.
या कारणानं तुमची शेती पण पडीत राहील समजा.
शेती पडीत राहिली, मग जायचं कसं?
आता हे यांच्या शेती जे पडीत आहे, पडीत राहिले तर भरपाई काय प्रशासन देणार आहे का, का कॉन्ट्रॅक्टर देणार आहे?
हा
म्हणून माझी प्रशासनाला एक विनंती आहे का ह्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचे पेमेंट थांबवा. जर तुम्ही पेमेंट काढून दिले काही मिली मिलीभगत करून तर तू याच्यातला जोही ऑफिसर जेई आहे तो याचा जबाबदार राहील. कारण की इथे या निंभोरा गाव आहे, इथले छोटे छोटे विद्यार्थी विद्यार्थी शाळेमध्ये अंजनगाव बारीमध्ये जाणं येणं करतात, त्यांना जायला रस्ता नाही, त्यांच्या शाळा पडतात, याला कोण जबाबदार आहे?
विद्यार्थी आहे अंजनगाव बारी शिकत आहे, रस्ता नाही.
म्हणून मी प्रशासन प्रशासनाला एक नम्र विनंती करतो, तुम्ही या आणि सगळे पांदन रस्ते बघा, अंजनगाव बारी सर्कल आणि भातकुली सगळ्या सगळ्या पांदन रस्त्याची एक वेळा चौकशी करा, नंतर तुम्ही डिसिजन घ्या यांचं पेमेंट द्यायचं का नाही द्यायचं. कारण हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार महाराष्ट्रात मधला बडनेरा मतदारसंघामधला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार पांदन रस्ते आणि बंधाऱ्याचा आहे.
ठीक.
Vidarbha news bureau, Amravati.